नुकतंच राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी चार राज्यसभेचे खासदार नामनिर्देशित केले. त्यातील एक म्हणजे उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम हे भारतातील एक प्रख्यात विशेष सरकारी वकील म्हणून ओळखले जातात, ज्यांनी अनेक हाय प्रोफाईल आणि देशाला हादरवून टाकणाऱ्या खटल्यांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तीस वर्षांहून अधिक काळाच्या कारकिर्दीत त्यांनी सहाशे अठ्ठावीस दोषींना जन्मठेप आणि सदतीस दोषींना फाशीची शिक्षा मिळवून दिली. त्यांच्या कायदेशीर कौशल्यामुळे आणि प्रत्येक खटल्याचा सखोल अभ्यास करण्याच्या पद्धतीमुळे त्यांना नव्याण्णव टक्के प्रकरणांमध्ये यश मिळालं. नमस्कार, मी विश्वजित आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. पहिला पाहूयात मुंबई बॉम्बस्फोट खटला. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांनी संपूर्ण देश हादरला होता. बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झालेल्या या स्फोटांमुळे दोनशे सत्तावन्न लोकांचा मृत्यू झाला आणि सातशेहून अधिक जण जखमी झाले. या प्रकरणात अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमशी संबंधित शंभरहून अधिक आरोपींना अटक करण्यात आली होती. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून काम केलं आणि त्यांच्या प्रभावी युक्तिवादामुळे बारा आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावण्यात आली, तर वीस जणांना जन्मठेपेची शिक्षा मिळाली. या खटल्यात अभिनेता संजय दत्त याच्याशी संबंधित अवैध शस्त्र बाळगण्याच्या प्रकरणाचीही खूप चर्चा झाली. निकम यांची कायदेशीर रणनीती आणि साक्षीदारांचे व्यवस्थापन यामुळे हा खटला त्यांच्या कारकिर्दीतील एक मैलाचा दगड ठरला. त्यानंतर गुलशन कुमार मर्डर केस हाही खटला तेवढाच महत्त्वाचा. टी सिरीजचे संस्थापक आणि बॉलिवूडमधील प्रख्यात निर्माते गुलशन कुमार यांची बारा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी मुंबईत गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. या हाय प्रोफाईल खुनाच्या प्रकरणात अंडरवर्ल्डचा सहभाग असल्याचं समोर आलं. उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून या खटल्यात काम पाहिलं आणि त्यांनी मुख्य आरोपी अब्दुल रऊफ मर्चंट याला दोषी ठरवण्यात यश मिळवलं. या खटल्यात अंडरवर्ल्डच्या दहशतीचा आणि बॉलिवूडमधील गुन्हेगारी कनेक्शनचा पर्दाफाश झाला. निकम यांनी साक्षीदारांचे संरक्षण आणि पुराव्यांचे सखोल विश्लेषण करून दोषींना कठोर शिक्षा मिळवून दिली.
तिसरा खटला होता दोन हजार सहा मधला खैरलांजी हत्याकांड. दोन हजार सहा मध्ये महाराष्ट्रातील भंडारा जिल्ह्यातील खैरलांजी गावात एका दलित कुटुंबावर झालेल्या क्रूर हल्ल्यानं संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. या प्रकरणात सुरेखा भोतमांगे, तिची मुलगी प्रियांका आणि दोन मुलांचा जमावानं निर्घृण खून केला. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. त्यांनी या प्रकरणाला जातीवादी हिंसेच्या दृष्टिकोनातून हाताळलं आणि दोन हजार आठ मध्ये सहा आरोपींना मृत्यूदंड आणि दोघांना जन्मठेपेची शिक्षा मिळवून दिली. या खटल्यानं सामाजिक अन्याय आणि जातीवादी अत्याचारांवर प्रकाश टाकला गेला. चौथा आहे अंजनाबाई गावित हत्याकांड. अंजनाबाई गावित, तिची बहीण रेणुका शिंदे आणि त्यांचा साथीदार किरण शिंदे यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात नऊ लहान मुलांचं अपहरण आणि हत्या केल्याचं प्रकरण अत्यंत धक्कादायक होतं. या प्रकरणात त्यांनी मुलांचे अपहरण करून त्यांचा वापर भीक मागण्यासाठी केला आणि नंतर त्यांची हत्या केली. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात सरकारी वकील म्हणून काम केलं आणि दोन हजार एक मध्ये अंजनाबाई आणि रेणुका यांना मृत्यूदंडाची शिक्षा मिळवून दिली. या खटल्यानं समाजातील क्रूर गुन्हेगारी मानसिकतेवर प्रकाश टाकला आणि निकम यांच्या कायदेशीर कौशल्याची प्रशंसा झाली. पाचवा खटला होता पोलीस कर्मचारी सुनील मोरे बलात्कार प्रकरण. दोन हजार पाच मध्ये मुंबईतील मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल सुनील मोरे यानं एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याचं प्रकरण समोर आलं. या प्रकरणानं मुंबई पोलिसांच्या प्रतिमेला धक्का बसला. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात सरकारी वकील म्हणून काम केलं आणि सुनील मोरे याला सात वर्षांची सक्त मजुरीची शिक्षा मिळवून दिली. निकम यांनी या खटल्यात पीडितेच्या संरक्षणावर विशेष लक्ष दिलं आणि तिला न्याय मिळवून दिला. आता जो खटला सांगणार आहे तो अत्यंत महत्त्वाचा म्हणजे दोन हजार आठ सालचा मुंबई हल्ला, ज्याला आपण सव्वीस अकराचा हल्ला म्हणतो. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानं संपूर्ण जग हादरलं. या हल्ल्यात एकशे सहासष्ट लोकांचा मृत्यू झाला आणि तीनशेहून अधिक जण जखमी झाले. पाकिस्तानातील लष्कर ए तोयबा या दहशतवादी संघटनेनं हा हल्ला घडवला होता. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून काम पाहिलं आणि मुख्य आरोपी AjmalKasab याला दोषी ठरवण्यात यश मिळवलं. कसाबला दोन हजार बारा मध्ये फाशी देण्यात आली. निकम यांनी या खटल्यात आंतरराष्ट्रीय दहशतवाद आणि पुराव्यांचे व्यवस्थापन यावर प्रभावी युक्तिवाद केले, ज्यामुळे हा खटला त्यांच्या कारकिर्दीतील सर्वात महत्त्वाचा खटला मानला जातो. सातवा खटला म्हणजे शक्ती मिल बलात्कार केस. दोन हजार तेरा मध्ये मुंबईतील शक्ती मिल परिसरात एका बावीस वर्षीय फोटो जर्नलिस्टवर सामूहिक बलात्कार झाला. या प्रकरणानं देशभरात संतापाची लाट उसळली. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात सरकारी वकील म्हणून काम केलं आणि तीन आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा मिळवून दिली. हा खटला भारतातील बलात्कार विरोधी कायद्यांमधील सुधारणानंतरचा पहिला खटला होता, ज्यामध्ये सामूहिक बलात्कारासाठी मृत्यूदंडाची तरतूद करण्यात आली होती. निकम यांनी पीडितेच्या गोपनीयतेचे रक्षण करत आणि पुराव्यांचा प्रभावी वापर करत हा खटला यशस्वीपणे हाताळला.
आठवा खटला होता हाय प्रोफाईल PramodMahajan हत्या. दोन हजार सहा मध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते PramodMahajan यांची त्यांचा भाऊ प्रवीण महाजन याने गोळ्या झाडून हत्या केली. या हाय प्रोफाईल खटल्यात उज्ज्वल निकम यांनी सरकारी वकील म्हणून काम पाहिलं. त्यांनी प्रवीण महाजन याला दोषी ठरवलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा मिळवून दिली. या खटल्यात भावनिक आणि कायदेशीर गुंतागुंत असतानाही निकम यांनी आपली रणनीती प्रभावीपणे राबवली. आणि नववा खटला कोपर्डी बलात्कार आणि हत्या. दोन हजार सोळा मध्ये महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील कोपर्डी गावात एका पंधरा वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार आणि हत्या झाली. या प्रकरणानं राज्यात मोठ्या प्रमाणात आंदोलनं झाली. उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात विशेष सरकारी वकील म्हणून काम केलं आणि तीनही आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा मिळवून दिली. या खटल्याने सामाजिक आणि कायदेशीर स्तरावर बलात्कार विरोधी कायद्यांवर पुन्हा चर्चा सुरू केली. उज्ज्वल निकम यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक जटिल तसेच संवेदनशील खटले यशस्वीपणे हाताळले. त्यांचे सखोल संशोधन, साक्षीदारांचे व्यवस्थापन आणि कायदेशीर युक्तिवादाची रणनीती यामुळं ते भारतातील सर्वात यशस्वी सरकारी वकिलांपैकी एक मानले जातात. त्यांना दोन हजार सोळामध्ये PadmaShri पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या खटल्यांनी केवळ गुन्हेगारांना शिक्षा मिळवून दिली नाही, तर समाजातील अन्याय, दहशतवाद आणि हिंसाचाराविरुद्ध लढण्यासाठी कायदेशीर व्यवस्थेला बळकटी दिली. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, तसेच उज्ज्वल निकम यांची राष्ट्रपतींनी केलेली निवड याबाबत तुमची मतं काय, आम्हाला नक्की कळवा.